हा अक्षय.
काय नाव तुमचं? अक्षय. मी बघते तुमचं.
हा हो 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 पुरे.
हो, सगळे असतात ना तुमचे.
हे बघा, मसाला आहे अडीचशे रुपयाला आहे आणि हा भरलेला खेकडा आहे चारशे रुपयाला. रावस कढी आहे तीनशे रुपयाला आहे आणि हे बघा माकलीन मसाला आहे तीनशे रुपयाला.
सुरमई, बिग सुरमई.
सुरमई आहे का? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो मी वर्सोवाला वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलला आणि हा फेस्टिवल चालू झालाय एकोणीस तारखेला. याची शेवटची तारीख आहे एकवीस जानेवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्हाला मी बॅनर दाखवतो, वेसावा कोळी सी फूड फेस्टिवल. हे बघा, हा गेट आहे आणि आपण आता आत जाऊया. हे बघा, खूप सुंदर असा गेट बांधलेला आहे. हे बघा, हे बघा समोरच स्टेज आहेत. आणि मित्रांनो, आता आपण आत आलेले आणि हे तुम्ही बघता ते बघा, हे समोरच स्टेज आहे आणि हे बघा दोन्ही साईडला स्टॉल आहेत. तर आता आपण सगळ्यात पहिले ना इकडून सुरुवात करणार आहे. हे सहा नंबर स्टॉल आहे. हे बघा, असं सिटिंगचं केलेलं आहे, बसण्याचं व्यवस्था. हे बघा, हे बघा पापलेट बघा आणि हा खेकडा.
समजलं ये, समजलं ये, पैसा दिलेले ऑर्डर कोणी दिलेले ऑर्डर? साजवानी.
हा बघा, हा सहा नंबर स्टॉल आहे.
पटी उंड्या. हा, ते तुमचं होते फ्राय होते. तुम्हाला गरम गरम भेटणार ना फ्रेश फ्राय होते.
हे बघा टायगर प्रॉन्स.
मसाला, प्रॉन्स मसाला.
हे बघा,
नाही, मैं आपकी
हे बघा, आज पहिला दिवस आहे तर गर्दी खूप आहे.
तुझे सगळे लहान लहान होते बघ.
हे बघा, एक मिनिट हा. हे बघा, हे बघा खेकडे बघा आणि याची साईज बघा. बघा हा किती एकदम बिग साईज आहे. हे बघा इकडे, हे बघा ही साईज बघा किती मोठी आहे. आणि मला वाटतं हा हे बोंबील फ्राय होतात आहे. अच्छा अच्छा, रावस मसाला आणि हा खेकडा मसाला आहे काय? हे बघा याच्यावरती प्राइस दिलेली आहे. कोळंबी चिल्ली आहे तीनशे रुपयाला आणि कोळंबी बिर्याणी आहे तीनशे रुपयाला. आणि हे शिंपली मसाला आहे अडीचशे रुपयाला आहे आणि हा भरलेला खेकडा आहे चारशे रुपयाला. रावस कढी आहे तीनशे रुपयाला आहे. आणि हे बघा माकलीन मसाला आहे तीनशे रुपयाला. सुरमई बघा, पापलेट,
ए या काय डिस्प्लेला
हे बघा बांगडा,
नको.
हे बघा बांगडा फ्राय, हे बोंबील, हे बघा सुरमईचा पीस बघा. हे बघा काय लॉबस्टर ना, लॉबस्टर मसाला.
शिंगडी आहे, शिंगडी लॉबस्टर आहे.
अरे बापरे. चला thank you. बघा त्याच्यात बांगडा आहे, पापलेट आहे, प्रॉन्स आहेत, लॉबस्टर आहेत. हम्म, हे बघा हम्म, सुरमईची साईज खूपच मोठी आहे. बघा पापलेट पण बघा, हा पापलेट मसाला आहे.
काय पाहिजे? हे काय मावशी, शिवल्यांचं आहे? हा.
अच्छा, शिमला मसाला,
शिवल्यांचं ह्याच्यात काय मावशी? किमा याचा टुना टुना.
हे प्रॉन्स आहे, ही बिर्याणी आहे.
ह्याच्यामध्ये काय मावशी? हे बी या ना, ये या ना, या ना, हे रावस, या, या ना, हा, हा.
हा मेनू.
ह्याच्यामध्ये कोलंबी मसाला. मग लाल लाल नाही.
अच्छा, प्रॉन्स.
लाल लाल.
हा कोणता मासा आहे?
रावस, रावस मासा.
अच्छा, रावस आहे.
प्लेट भरून ते
हे बघा, आता आपण त्या साईडला जाऊया पलीकडे. हे सगळं आपण कव्हर केलेलं आहे, पण प्राइस नाही विचारू शकत कारण की प्राइस सांगायला त्यांना वेळ पण नाहीये. आणि आज पहिला दिवस आहे, मी पहिल्या दिवशी आलेलो आहे आज. हे बघा, पुण्याची मस्तानी पण आहे. आता आपण त्या साईडला जाऊया, तिकडे स्टॉल एक कव्हर करूया. म्हणजे हे देवीचं मंदिर आहे. हे बघा, इकडे पण सिटिंगचं खूप चांगली व्यवस्था केलेली आहे बसायची. हे बघा, इकडे पण फॅमिलीसाठी पापलेट फ्राय, तंदूर पापलेट, ही रावस, हे बघा सुरमई. अरे बापरे, सुरमईचा बघा केवढा मोठा पीस आहे. हे बघा, इकडे रावस आणि पापलेट आहे.
ए ऑलरेडी ठेवी ले हा रावस.
रावस आहे ना?
Yes, and this is papad. And this is stuffed papad.
अच्छा, स्टफ पापलेट,
Okay. This is surmai, big surmai.
सुरमई आहे का?
And this is uh,
हे प्रॉन्स आणि हे आपले
प्रॉन्स दादा,
याला काय रॉस्टर असं lobster, lobster.
हा lobsters, lobsters actually, and this is tuna.
अच्छा, tuna tuna, Okay, tuna, कुप्पा, हा कुप्पा.
This is tuna, yes, tuna, tuna. Ah, you have to try this. Actual मध्ये मस्त आहे.
ओके,
गॅस बंद केला का चालू करू?
हा स्टॉल नंबर अच्छा अठरा आहे आणि हा सतरा. त्या साईडला जाऊया आता आपण. इकडे गेलोय.
शिंगाडे.
अच्छा, हे टायगर प्रॉन्स मसाला आहे, तो खेकडा मसाला आहे.
हे काय आहे?
ये बघा,
नहीं, सूखा है, मतलब ऐसे ही है.
हाँ हाँ हाँ, अच्छा, वही वही देख रही हूँ.
हाँ, ये टूना स्मोक कुक है, मुशी है, शार्क फिश है और ये अपने ये ये है, शेल है, फिश बिरयानी, बोमिल फ्राई, हाँ, मुख्य बोमिल, स्क्विड मसाला.
अच्छा अच्छा.
हे बघा, खूप मस्त आहे. अच्छा, इकडे मोदक पण आहे.
Yes.
हे बघा पापलेट, मलाई पापलेट आहे मला वाटतं. हे बघा लॉबस्टर बघा, हे हलवा ग्रेव्ही.
अरे बोंबील खावाला देत ना मंगा. रावस कली आहे आणि सुरमई काय सुटलेली आहे.
हे बघा, आज पहिला दिवस आहे, अजून लाईट लागायचा आहे, लाईट लागला नाहीये.
तू टिश्यूचा एक ग्लास ठेव, टिश्यूचं म्हण.
तर हे बघा, आपण आहे ना समोर समोर कव्हर केलेले आणि आता आपण आहे ना त्या साईडला बघूया काय ते. हा बघा, हा स्टॉल आहे सगळ्यात पहिले ट्राय हटके. मला वाटतं मसाल्याचा स्टॉल आहे हा. सोलकडी. अच्छा, काय प्राइस आहे याची सोलकडीची? अच्छा, शंभर रुपये, शंभर रुपये. आणि हा मसाला आहे बघा, एक कोळी मसाला. अच्छा, काय प्राइस आहे याची? अच्छा, दीडशे रुपये. अच्छा, दीडशे रुपयाला आहे.
आप इसका स्मेल
मोठी बरणी कितीला आहे?
ये सिक्स हंड्रेड.
अच्छा, सहाशे रुपये. हे एक किलो आहे ना? कितने काय? पन्नास रुपये. अच्छा, हे बघा, छोटा पाऊच आहे, पन्नास रुपयाला आहे. हे बघा, तर आपण आज जाऊया आणि या साईडला आपण जाऊया आता इकडे. हा बघ, हे बघा भरलेली केळी आणि हा जवळा आहे बघा. हे काय आहे?
दाबोली दाबोली आहे.
अच्छा, दापोली आहे. बघा, खेकडा मसाला. अच्छा, हा पूर्ण कोल्ड्रिंकचा स्टॉल आहे. कोल्ड्रिंक आणि वॉटर, पाणी. हा बघा, हा पापलेट बघा. हे बघा, हो का? नमस्कार दादा. छान. <laughs> बघा पापलेट बघा. हा बापरे, खूप गर्दी आहे. हा हे बोंबील फ्राय होतात हे. हा बघा पापलेट बघा, हे रावस.
पार्सल पाहिजे. ओळखलं तुम्ही हे ना, काय नाव तुमचं? युट्यूब वाले.
हा अक्षय.
काय नाव तुमचं? अक्षय. मी बघते तुमचं.
हा हो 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 पुऱ्या मुंबईमध्ये एक्झिबिशन.
हो, सगळे असतात ना तुमचे.
हो, thank you. हा स्टॉल तुमचा किती नंबर आहे?
हा आमचा जय के
काय नंबर आहे स्टॉलचा?
दहा नंबर आहे.
दहा नंबर आहे ना?
या.
अच्छा, हो हो, छान.
नाही, नुसतं बघू, फोटोच काढून पोट नका खायचं पण.
नाही नाही, हो हो,
मी सगळे बघते तुमचे.
अच्छा, चला thank you. बरं वाटलं मला.
फक्त हे सगळे असतात ना एक्झिबिशन, सगळं बघते.
एक्झिबिशन करतो. हो, चला खूप छान.
ओळखीचं वाटलं.
हो चला thank you. हा हा
या भाऊ.
हा बघा, हा अकरा नंबर स्टॉल आहे. अच्छा, ते खूप बरं वाटलं की बापरे, हा खेकडा बघा केवढा मोठा आहे. हा बघा, एवढी मोठी साईज आहे याची. हे बघा सुरमईची साईज बघा.
नाही नाही, काही नाही होत. आणि बॉम्बे ट्यूब पण हवे तुम्हाला?
खूप असं छान वाटलंय की व्हिडिओ बघतात आणि
नाही नाही नाही.
हा हा हॅलो हॅलो. हा बघा, हा एक स्टॉल आहे चौदा नंबर.
म्हणजे फोटोच काढायचं, खायचं कोण? उडते चिमटा. ती काय एवढी आणखी भरून ठेवलंय म्हणजे हाताशी देवाला येऊ तुम्हाला हे सांगा त्याला
काय पाहिजे?
नाही नाही, ते नाही नाही ते ओळखीचे आहेत. हा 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 मावशी.
अरे वलखीचे आहे तुझे बोलते.
हा.
हो, सांगा सांग सांगा काय काय पाहिजे ते विचार सांगतो मग.
युट्यूब वाला हल्लीला पाणीपुरी खात
काय पाहिजे?
नाही, त्याच शिर्डीला गेला काही नाही, काय त्याचं युट्यूब युट्यूब चॅनल आहे.
अच्छा, हा. छान, नाही मस्त छान.
मग
हा स्टॉल नंबर चौदा तुमचा आहे ना?
चौदा. सांग काय काय आमच्या स्टॉल काय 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 खेकडे आहे.
अच्छा, काय काय आहे सांगा.
खेकडे आहे, बांबू की बोंबील आहे,
काय काय आहे ते सांग.
अच्छा,
माकली आहे.
मागलीला याला काय बोलता?
काय बोलता याला?
याला काय बोलतात?
Squid sweet, अच्छा
banana,
स्वीट नाही, स्क्वीड.
स्क्वीड, अच्छा अच्छा झिंगा आणि गोड आहे ना हे?
झिंगा, रावस कढी. ये बनाना, हे रावस करी हाय, शिंपले हाय,
अच्छा रावस कढी आहे, अच्छा
हो हो
गोल
शिंपले,
बसा, आहे आहे
गोलची दाबोली हाय,
अच्छा दाबोली आहे,
आहे, बसून घ्या.
चिल्ली हाय आणि हे पॉन्स हाय, सुरमई हाय, पाम्पलेट हाय, रावस हाय.
अच्छा चिल्ली आहे, अच्छा हे प्रॉन्स आहे, अच्छा सगळं काही आहे. हा हे बघा, हे समोर असे डिस्प्लेला लावले आहेत ना.
कोणला नाही केलं. बोंबील, बोंबील फ्राय.
चला ये रेडी हो गया क्या? चलो हे बघा, हे आठशे रुपयाला आहे.
थम्सअप नाही टाकीले.
हा बघा खेकडा मसाला, सतरा नंबर स्टॉल. अच्छा तुपात भाजलेला मासा.
मावशी, हा कुठला मासा आहे तुपातला? टुना.
हे बघा आता ही गर्दी वाढत चाललेली आहे. हे बघा इकडे पण मोदक आहे. हा सतरा नंबर स्टॉल आहे.
प्रॉन्स पकोडा चारशे रुपयाला प्लेट, चारशे.
हो मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.